शरददादा सोनवणे, सीमाताई सोनवणे, आपण जो गरिबाचा दुवा घेत आहेत, चांगला उपक्रम राबवत आहेत, तुम्हाला मनापासून धन्यवाद. आता स्वप्नील भाऊ बऱ्याच दिवसांनी आपल्याला भेटलेले आहेत. स्वप्नील भाऊ या ठिकाणी रक्तदानाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. शरददादा सोनवणे यांचे ते पूर्वीचे सहकारी राहिलेले आहेत. आजच्या या चांगल्या कार्याबद्दल स्वप्नील भाऊ, तुम्हाला काय वाटतं?
खरं तर हा रक्तदानाचा जो आजच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी शरददादांनी केलेलं आहे ते अतिशय मोलाचं आहे. मीही अगदी रक्तदानाचा या ठिकाणी महाशिबिर कार्यक्रम आयोजित केल्यामुळं मलाही या कार्यक्रमाला यावंसं वाटलं, जेणेकरून महाराष्ट्रातील देशातील कुठल्या तरी एखाद्या माता भगिनीला किंवा माझ्यासारख्या सहकार्याला माझं रक्त कुठंतरी कामाला येईल आणि त्याचं आयुष्य सुजलम सुफलम होईल, म्हणून खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी रक्तदान करायला आलेलो आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामधून उभा राहतोय, काय आपल्या भावना?
खरं तर ही आपल्या महाराष्ट्रातील सगळ्याच जनतेची गर्वाची आणि अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्याचं नाव अगदी एक नंबरला येणार आहे आणि त्यामध्ये खास करून आपल्या मराठा समाजाचा किंवा 12 17 काय 18 बगड जातीच्या जे सगळा समाज आहे त्यांना एकत्र घेऊन आपल्या देशावर ज्यांनी राज्य केलं आणि आज खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळं आपल्याला या महाराष्ट्रामध्ये जगामध्ये या ठिकाणी तहाटमानीने वावरता येतं अशा शिवछत्रपतींचा पुतळा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी उभा राहतो, याचा नक्कीच आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना अभिमान आहे.
सत्ता असो नसो, गोरगरीब रंजल्या गांजल्यांना शरददादा सोनवणे यांचं नेहमीच मदत असते, जनतेचाही त्यांना दुवा मिळत असतो. शरददादाच्या ह्या सगळ्या ऑल ओव्हर उपक्रमाबद्दल एका गावचे उपसरपंच म्हणून तुमच्या काय भावना?
खरं तर सत्ता येते, सत्ता जाते, पदं येतात, पदं जातात, परंतु ही सत्ता किंवा पदं असतील ही खरं तर गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी वापरायची असतात. या ठिकाणी जिवंत उदाहरण आपल्याला शरददादांच्या माध्यमातून आहे. त्यांना पद आलं, पद गेलं, परंतु माणूस जिथल्या तिथंच आहे. खरं तर त्यांच्याकडून आदर्श घ्यावा अशी कामगिरी शरददादांच्या माध्यमातून होते. माझ्यासारख्या तरुणांना आणि या जुन्नर तालुक्यातल्या अनेक तरुणांना, माता भगिनींना त्यांचं सहकार्य लाभलं आणि त्यांच्या सहकार्यातून अनेक उपक्रम झाले किंवा अनेक सर्व गोरगरिबांना यांची मदत झाली. याचीच दुवा या ठिकाणी पुन्हा जनता लक्षात ठेवून या विधानसभेला नक्की विचार करेल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच वाटतं.
आता आमचा एक नेहमीचा प्रश्न असतो, हवा कोणाची, आमदार कोण हवा? ह्या उपक्रमाचा आणि त्याचा काही संबंध नाही, केवळ योगायोग आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं, तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
खरं तर वाणी साहेब, अनेक यूट्यूबच्या माध्यमातून अनेक बातम्या आम्ही रोज पाहत असतो. तुम्ही माझ्यासारख्याच अनेक कार्यकर्त्यांना हवा कुणाची आणि आमदार कोण हवा असा प्रश्न विचारत असता. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं, हवा कुणाची म्हणण्यापेक्षा तालुक्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जनतेचा, माता भगिनींचा, आपल्या तालुक्याचा विकास करणारा माणूस या तालुक्यामध्ये हवा. मी नाव घेणार नाही, परंतु विकास करणारा माणूस, असे अनेक उपक्रम राबवणारा माणूस, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या जगामधला एक नंबरचा पुतळा आपल्या तालुक्यामध्ये आणणारा माणूस आणि याच्याही बरोबरीचे अजून अनेक उपक्रम आहेत. त्यामध्ये रोजगार असतील, महिला संरक्षण असेल, बिबट्यापासून आपल्या जनतेचं संरक्षण असेल, याच्यावर जो आवाज उठवल असा या तालुक्याचा नेता असावा किंवा आमदार असावा असं मला वाटतं.
आपण पाहतोय शरददादांच्या या कार्याबद्दल सगळेजण शरददादाची स्तुती करतात. एवढी गर्दी पाहतोय आपण, लोकांना रक्तदान करण्यासाठी एवढी गर्दी बहुधा पहिल्यांदा आपण या ठिकाणी पाहतोय. रक्तदान कोणी आयोजित केलंय?
दादांनी, शरद.
काय शरददादा सोनवणे यांनी आयोजित केलेल्या ह्या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप छान उपक्रम आहे. पुढील काळात तो उपयोगी येऊ शकतो आणि आत्ता पण येईल असं.
रक्तदान केल्यानंतर रक्तदात्याला 10 लाख रुपयाचा विमा दिला जाणार आहे, एक स्मार्ट वॉच दिलं जाणार आहे. तुम्ही कसं पाहता या उपक्रमाकडं?
खूप सुंदर उपक्रम आहे आणि नियोजन पण आणि आयोजन पण खूप छान केलेलं आहे त्यांनी.
दादांचा उद्या वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा?
त्यांचं आयुष्य असंच भरभराटीचं, सुखसमाधानाचं आणि मी हसत खेळत असंच जावं, असंच हीच खूप इच्छा आहे. त्यांनी खूप केलं आहे लोकांसाठी.
एक नक्की शरददादा, तुम्ही वाढदिवसानिमित्त जो उपक्रम राबवताय, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा प्रकारच्या भावना व्यक्त होतात. आपल्यासोबत एक सहकारी आहेत. भाऊ, काय तुम्ही सांगाल, रक्तदान तुम्ही केलेलं आहे?
सगळ्यात महत्त्वाचा दादांनी जो आगळा वेगळा उपक्रम घेतला रक्तदानासाठी, त्याचा तरुणांचा जर उत्साह पाहिला तर खूप मोठ्या प्रमाणात हा उत्साह आहे आणि असा उत्साह घेऊन जर काम म्हणजे करतोय तर आम्हाला खूप आनंद वाटतो या गोष्टीचा. आमचं रक्तदान नव्हे तर एखाद्या जीवाला दान होणार आहे, म्हणजे एखाद्याचा जीव वाचणार आहे. आपण जे कार्य करतो, दादांचं जे म्हणजे जे दादांनी काम हातात घेतले ते खूप मोठं काम आहे आणि त्याच्यासाठी आमचा सगळ्यांचा सहभाग होतो, हे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट असणार आहे.
आपण पाहतोय या ठिकाणी दादांच्या माध्यमातून जे रक्तदान होणार आहे ते एखाद्याचा जीव वाचणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय महिलांची सुद्धा गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. आपण जरा काही महिलांशी संवाद साधूया. ताई नमस्कार, कुठलं गाव?
इथलंच आळे फाटा.
आळ्याचे. आता इथं काय कार्यक्रम आहे?
इथं रक्तदान शिबिर आहे.
रक्तदान केलंय का करायचंय? शरददादा सोनवणे यांनी जो उपक्रम राबवलेला आहे, या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप छान उपक्रम आहे आणि रक्तदान केलेलं चांगलंच आहे. तसं रक्तदान श्रेष्ठ दान आहे ना.
दादांचा आता उद्या वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा?
त्यांना त्यांना वाढदिवसाच्या प्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या हातून असंच म्हणजे नाही का समाजकार्य घडत राहू याच शुभेच्छा त्यांना.
दादा, तुम्ही असाच दुवा घेत राहा, हा दुवा तुमच्या कामाला येईल अशा प्रकारच्या भावना आहेत. आपल्यासोबत एक युवती आहे. ताई, तुझं काय नाव?
सायली खोकराळे.
कुठून आलीस?
नारायणगाव.
तुझं वय किती?
19.
तू रक्तदान करू शकतेस? आज शरददादांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाचं शिबिर होत आहे, प्रचंड आपण गर्दी पाहतोय. एक युवती म्हणून तुझ्या काय भावना? दादांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम होतोय, या रक्तदानाचा फायदा इतरांचा जीव वाचण्यासाठी होणार आहे, तुला काय वाटतंय?
म्हणजे आपल्यामुळे त्यांचं जर हेच होत असेल तर ठीक, म्हणजे चांगलंच आहे रक्तदान केलेलं, कारण आपल्याला जे आजार होतात त्यापासून हे मुक्तता होती, म्हणजे रक्तदान केलं म्हणजे ब्लड प्रेशर वगैरे म्हणजे. आणि हा उपक्रम म्हणजे खूपच भारी आहे एवढंच सांगू शकते मी.
दादांचा उद्या वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या काय शुभेच्छा?
त्यांना म्हणजे चांगला आयुष्य लाभो, सर्वांचा आशीर्वाद आहेच आहे म्हणजे त्यांच्यासोबत, एवढंच.
दादा, या गोरगरिबांचा दुवा घ्या, हा दुवा तुमच्या पाठीशी राहील. आपल्यासोबत एक रक्तदाते आहेत. आता रक्तदात्यांशी बोलणं चूक का बरोबर माहीत नाही, आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, तुम्ही बोलू शकता? आज शरददादा सोनवणे यांनी या ठिकाणी जे शिबिर आयोजित केलेलं आहे रक्तदानाचं, उपक्रमाकडे कसं पाहता?
एक चांगला उपक्रम आहे हा, एक ब्लड डोनेटसाठी चांगला चांगला उपक्रम आहे.
आपण जे रक्तदान करतो ह्या रक्तामुळे एखाद्याचा जीव वाचणार आहे. शरददादा सोनवणे असे वेगवेगळे चांगले उपक्रम राबवत असतात. त्यांचा उद्या वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा?
असेच त्यांनी काम पुढं करत राहावं हीच हीच इच्छा आहे त्यांच्याकडून.
आता रक्तदान करणारा युवक आहे, त्याच्याशी फार जास्त बोलणं उचित नाही. काही आपल्यासोबत महिला आहेत, त्या महिलांचं रक्तदान सुरू आहे, आपण त्या महिलांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्कार, कुठलं गाव?
राजुरी.
रक्तदान झालंय का करायचंय?
नाही झालंय.
काय रक्तदान केल्यावर काय वाटतं, काही अशक्तपणा येतोय का?
नाही, व्यवस्थित वाटतंय.
शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करण्याचं पुण्याचं काम आज तुमच्या हातून होतंय. कदाचित तुमच्या रक्तामुळे, रक्तदानामुळे एखाद्याचा जीव वाचणार आहे, काय भावना?
हो, खरं आहे हे.
दादांचा उद्या वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
आमच्या अनेक अनेक शुभेच्छा त्यांनी हे रक्तदान शिबिर ठेवल्याबद्दल.
शरददादा सोनवणे जो उपक्रम राबवत आहेत, तुमच्यासारखे तरुण याच्यामध्ये सहभागी होत आहेत. शरददादांच्या या उपक्रमाकडे कसा पाहतो आणि अतिशय पुण्याचं ते काम करतायत, एक तरुण म्हणून तुझ्या भावना काय?
दादांचा खरं तर मी आभारी आहे खरं म्हणजे. तर ते हे जे उपक्रम काढलेला आहे गोरगरिबांसाठी, जर कोणाला जर रक्ताची जर गरज भासली तर जे आपण रक्त डोनेट करतोय तर ते गोरगरिबांच्यासाठी उपयोगी असं मला वाटतं, एक तरुण म्हणून मला असं वाटतं.
रक्तदान करणाऱ्या प्रत्येकाचा 10 लाख रुपयाचा विमा देणार आहेत, एक स्मार्ट वॉच देणार आहेत की जेणेकरून आपल्या आरोग्याची माहिती आपल्याला हातामध्ये पाहायला मिळणार आहे. कसं पाहतो?
तर हे तर जी विमा काढलेली 10 लाखापर्यंत, तर ती चांगलीच विमा, म्हणजे त्यांनी जी योजना काढलेली ती चांगली आहे खरं तर. कारण इथून पुढे जे गोरगरीब आहे तर त्यांना काय काही जणांना तर त्यांच्याकडे उपचार करण्यासाठी पैसे पण नाही आहे. तर ही जी दादांनी योजना काढलेली ही तर खरं तर मी त्याने चांगलीच आहे असं मला वाटतं.
आपण पाहतोय ही गर्दी पाहता, एवढा उत्साह पाहता, लोकांचं प्रेम पाहता, शरददादा तुम्ही करत असलेला उपक्रम नक्कीच चांगला आहे. आपल्यासोबत या ताई आहेत, आपण जरा ताईंशी गप्पा मारूया. ताई, कुठलं गाव?
पिंपळवंडी.
काय कशासाठी आलात?
रक्तदान करण्यासाठी.
शरददादा सोनवणेंनी जो उपक्रम केलाय, राबवलाय, याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
खूप छान आहे, गरजूंना रक्त मिळेल असं.
ताई, तुमचं काय नाव?
प्रियंका किरण वामन.
इथे कशासाठी आलात?
रक्त डोनेट करण्यासाठी. रक्त डोनेट करण्यासाठी.
आता मला सांगा, या ठिकाणी एवढी गर्दी आपण पाहतोय, तरुणांचा ज्येष्ठांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. शरददादा सोनवणेंनी जो उपक्रम राबवलेला आहे, ह्या उपक्रमाविषयी काय वाटतं?
छान आहे.